नमस्कार, maakirasoi तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचे लाडू, गूळ मुरमुऱ्याचे लाडू. तरी त्यासाठी मी इथे एक किलो मुरमुरे घेतलेत. त्यातले अर्ध्या <clears throat> मुरमुऱ्याचे म्हणजे अर्धा किलोचे मी लाडू बनवणार आहे आणि अर्ध्याचा मला चिवडा बनवायचा आहे. तर हे बघा, हे मी अर्धे मुरमुरे म्हणजे अर्धा किलो मुरमुरे गरम करून घेते. गरम केले म्हणजे ते छान कुरकुरीत होतील आणि चवीलाही छान लागतात. तर आता मी अर्धे मुरमुरे गरम करून घेतले आणि त्यात आता गूळ घेतला आहे मी, एक पाव गूळ असेल अंदाजे हा. तर एक पाव एवढा गूळ घेतला आहे आणि तो बारीक करून घेतला आहे मी पहिले सुरीनी. आणि आता गॅसवरती गरम करायला ठेवला आहे पगळवायला. तर तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हे दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घेतलं आहे. ते मु गुळामध्ये घालून घ्यायचं, म्हणजेच गूळ लवकर वितळेल आपला आणि पाक लवकर तयार होईल. तर या गुळाचा आपल्याला असा घट्टसर पाक तयार करून घ्यायचा आहे आणि वितळून घ्यायचा आहे तो छान. गुठळ्या त्यात अजिबात राहिल्या नाही पाहिजे, छान असं वितळून घ्यायचा. तर त्यामध्ये आता मी एक पाव चम्मच तूप घालून घेते, गाईचं साजूक तूप तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घाला. तुपाने त्याला खूप छान असं चिकटपणा येतो मस्त आणि चव खूप छान येते तुपाने. तर त्यामुळे मी थोडंसं तूप घालून घेतलं त्याच्यामध्ये आणि असं सारखं ढवळून ढवळून छान असे गुठळ्या फोडून घ्यायच्या सर्व. त्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे गुळाच्या, तर फोडून घ्यायचे ते सगळे. छान मी आता फेटून फेटून पाक करून घेते याचा आणि घट्टसर पाक त्याचा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं जसं पा पाक पातळ नाही राहिला पाहिजे. पाक पातळ राहिला म्हणजे आपले लाडू जमणार नाहीत, मग लाडू बन बरोबर बनणार नाही, चिकट चिकट बनतील. पाक कसा बघायचा तयार झालेला तो, हे बघा, असं प्लेटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे गूळ आपल्याला थोडंसं पाक असा एक दोन तारी झाला की त्यात टाकून बघायचा. त्याची गोळी बनली, गुठळी बनली म्हणजेच मग आपला पाक रेडी आहे. जास्त कडकही नाही करायचा, पण असं मऊ असा त्याची गोळी बनली छान. हे बघा, या पद्धतीने अशी गोळी बनली हातावर की मग समजायचा आपला पाक तयार आहे. तर हा अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा. आता आपला पाक तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि लाडू बनवायला घेऊया. थोडंसं एक मिनिट मी आता याला थंड करून घेते आणि लाडू बनवायला घेते मग. हे बघा, पाक मी थोडा थंड करून घेतला आहे आणि आता हे घेतले मुरमुरे कढाईमध्ये, त्याच्यावर हा पाक मी घालते वरून. थोडा थोडा करून पाक घालायचा, एकदाच नाही घालायचा. आणि असं मिक्स करून घ्यायचं पटापट. थोडा कोमट आहे पाक म्हणून पटपट आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण घट जास्त थंड झाला की मग तो घट्ट बनतो, त्यामुळे थोडं कोमट असतानाच मुरमुरे लवकर मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
आणि हो, मुरमुऱ्याला लाडू बनवायला बनवायच्या अगोदर आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हाताला तूप लावलं म्हणजे मुरमुरे हाताला चिकटत नाही मग. तर या, या, या पद्धतीने पटापट लाडू बनवून घ्यायचे. आणि वरचं सारण थोडं संपत आलं की मग आपल्याला परत खाली राहिलेल्या मुरमुऱ्यांवर गूळ पसरवून घ्यायचा, छान पाक पसरवून घ्यायचा गुळाचा. आणि अशा पद्धतीने सर्व लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप छान लागतात हे लाडू खायला, लहान मुलांसाठी तर खूपच छान. असे मुरमुरे आपण त्यांच्या समोर ठेवले किंवा प्लेटीत ठेवले, वाटीत ठेवले तर ते पसरवतात, नाश करतात आणि खातात कमी. आणि त्यांच्या पोटामध्ये मेन म्हणजे त्यांच्या पोटामध्ये कमी जातं आणि वायात जास्त जातं ते. त्यामुळं या पद्धतीने तुम्ही लाडू करून त्यांच्या हातात देऊ शकता, जेणेकरून ते सांडणारही नाही आणि त्यांच्या पोटातही जाईल व्यवस्थित. आणि गुळही सुद्धा, गूळ त्यांच्या शरीरासाठी सुद्धा छान असतो मुलांसाठी. तर हे असे लाडू तुम्ही बनवून त्यांना देऊ शकता खायला. हे बघा, हाताला तूप लावलं म्हणजे पटापट लाडू बनवता येतात मग, आणि हाताला चिटकत नाही जास्त. तर मी आता या पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेते पटपट आणि तुम्हाला दाखवते लाडू कसे बनले आपले ते. तर अर्धा किलोचे कमीत कमी पन्नास एक लाडू तरी बनतात अर्धा किलो मुरमुऱ्याचे. तर या पद्धतीने मी आता हे सर्व लाडू तयार करून घेते. चला तर मग हे बघा, मी आता हे सर्व लाडू तयार करून घेतलेत.
तर तुम्हाला हे मुरमुऱ्याचे लाडू कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.